संघर्ष आमचा अत्यंत धोकादायक. पाऊस चालू आहे. लातूर शहरामधनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क इथनं हा कर्मचारी आहे. लाईट चालू, लाईटचं काम करत आहे. त्याच्या हातामध्ये बघा कशा पद्धतीनं कोणतंच प्रोटेक्शन किट नाही आणि कशा कशा पद्धतीनं पावसामध्ये तो कामगार काम करतोय. हो का, खालनं मी दाखवतो. आंबेडकर पार्क इथं एक मॉल उभा राहिलेला आहे आणि त्या मॉलचं काम भर पावसामध्ये हे आपण कोण, आप कोण भाऊ, तुझं नाव काय, नाम क्या तुम्हारा, कहाँ से ए, इसको प्रोटेक्शन किट क्यों नहीं है? प्रोटेक्शन किट का नाही आहे साहेब यांना?
आता पाऊस चालू साहेब.
हा? बघा, हे कशा पद्धतीनं जीवाशी खेळण्याचा, हे बघा, हे स्वतः ह्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टदार आहेत. नाव काय तुमचं साहेब, नाव काय सांगा ना.
असलम शेख.
शेख साहेब, मला सांगा, त्या माणसाच्या जीवाशी तुम्ही का खेळताय?
नाही, आता पाऊस चालू आहे, आता पाऊस चाललं.
मला सांगा ना. पण पाऊस चालू नाही, तुम्हाला पावसाचं वातावरण आहे, त्याला कसल्या पद्धतीचंही प्रोटेक्शन किट या ठिकाणी दिसत नाहीये.
नाही नाही, दोन आता लाईट बंद केलेली होती म्हणून.
बघा कशा पद्धतीनं त्याच्या हातामध्ये सुद्धा काय नाहीये आणि लाईट चालू आहे किंवा लाईट बंद आहे हा विषय महत्वाचा नाही.
आहे आहे, सगळं आहे, सगळं धुला आहे, सगळं आहे. लाईट बंद केलेली आहे साहेब, लाईट बंद आहे. लाईट चालू मध्ये कसं असतंय?
लाईट चालू आहे का बंद आहे हा विषय महत्वाचा नाही, तर त्याच्या जीवाचा विषय आहे. बघा कशा पद्धतीनं ह्या ठिकाणी एका कामगाराच्या जीवाशी खेळण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे. कामगार आयुक्त झोले साहेब आणि लातूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष कलेक्टर मॅडम, तुम्ही जर ही न्यूज बघत असाल तर बघा कशा पद्धतीनं कामगारांच्या ह्या ठिकाणी हॅरेसमेंट होत आहे. पावसाचं सुद्धा त्याच्याकडनं काम करून घेतलं जात आहे.